कुठल्या साहेबांना?
पवार साहेबाला.
आपले उपाधीक्षक?
हा.
हा, त्यांना पाठवलं होतं मी.
होय की मग.
काय झालं पाठवलं म्हणून?
ते मला म्हणले तात्काळ कारवाई करा. अहो म्हणलं, मी इथं नाहीच तर काय कारवाई करता? मला उपलब्ध तर होऊ दे ना. डायरेक्ट साहेबाला भेटलं म्हणजे काम होत नाहीत. आलं का लक्षात? ते आतमध्ये भेटा आणि ते काय झालंय विचारा, लगेच काढून देतो तुम्हाला. काढलं पण असेल त्यांनी.
मग तुम्ही विचारायचं साहेब.
ए रवी, हो का, साहेबाला पाठवलं किंवा कुठं पाठवलं तरी मी घाबरणार नाही. मी पळसदेवचा आहे प्रॉपर.
घाबरायसाठी नाही साहेब, आम्ही माहिती मिळायसाठी.
अहो, मग कशाला रक्ते पाटील तुम्ही हे करताय? मला नोकरीची गरज नाही.
आम्हाला कागदपत्र मिळाले म्हणजे झाले, आम्ही शासकीय फी भरायचं हां.
तुम्हाला सांगू का माहितीसाठी? 17.5 एकर ऊस आहे आणि 17.5 एकर केळी आहे. मी गंमत म्हणून नोकरी करतोय. मी इथं काय नोकरीला आलेलो नाही. एकुलता एक आहे, लक्षात घ्या. असलं करू नका. साहेबाला पाठव आणि ह्याला पाठव. शेटफळ गाड्यात माझे पाहुणे आहेत. तुम्हाला माहिती आहे का?
नाही, अर्ज साहेबांना पाठवलं मग काय झालं साहेब?
साहेबाला पाठवलं, साहेब मला म्हणजे तात्काळ कारवाई करा. अरे मला ह्यांनी दिले तर मी करू का कसं?
नाही, त्यांचा बी हेतू माहिती देण्याचा असेल ते काय.
अहो, मान्य आहे ना माहिती देण्याचा, पण तुम्ही त्यांना कशाला पाठवायचं? मला येऊन भेटायचं ना तुम्ही.
नाही, तुम्हाला दोनदा भेटलो की साहेब मी त्यासाठी.
अहो, दोनदा भेटले पण मिळालं पाहिजे ना मला आतून.
म्हणजे आम्ही बी साहेब 60 किलोमीटरवरून येतो इतक्या लांब.
का माझ्या घरात ठेवलंय? अहो, नका येऊन, आम्ही फोन नंबर देतो तुम्हाला. तुमच्याकडे नंबर आहे माझा फोन नंबर. तुमचा फोन आलता परवा, मला माहिती आहे ना.
फोन बी आलता साहेब. तीन अर्ज आहेत माझा, अजून तुम्ही कुठलीच माहिती दिली नाही. आता म्हणता त्या माहितीशी माझा संबंध नाही.
मी 1 तारखेला हजर झालोय, त्याच्या आधीची माहिती मी जबाबदार नाही.
आता ही सुद्धा माहिती तुम्ही द्याय नाही, आता किती दिवस झालं.
अहो, देतो ना दोन. मी द्यायचा विषय नाहीये. मी यांना लिहीन, तुला मिळेल नाही मिळेल. ए रवी, इकडे ये रे.
मला आता तारीख द्या, त्या तारखे दिवशी येतो मी. ह्याला पटत नको साहेब, तुमचा फोन स्विच ऑफ लागतो.
ऐकून घ्या.
आता फोन लावला होता मी तुमचा.
लावा ना फोन, लगेच फोन लागतोय माझा. हो की 5817/21 हे प्रकरण कुठे बघ बरं. हे आमचं ते हे येऊ द्या, आमचं छाननी लिपिक. तुमचे 21चं प्रकरण म्हणजे व्हर्जन 1 मधले का टू मधले हे आहे का बघ बरं प्रत ह्यांची लगेच अर्जंट.
नंबर लिहून दे.
घे लगेच काढ, लगेच झेरॉक्स काढून आण, मी फी भरतो त्याची. ये साहेबाला कॉन्टॅक्ट केला म्हणजे आम्ही घाबरतो असं नाही.
ते मूळ घाबरासाठी नाही साहेब, आम्हाला फक्त माहिती मिळावी.
अहो, तुम्ही साहेबाला कॉन्टॅक्ट करताय, मला साहेब पाठवते रक्ते पाटील.
साहेब म्हणजे आपले पवार साहेबच ना?
अहो, पवार साहेबच की.
हा हा.
रक्ते पाटील, मी पण मोठा खानदानी माणूस आहे. ऑफिस बिफिस गेलं तिकडं. मला काय करायचं ते करा माझ्या विरोधात. असलं करू नका.
आम्ही कशाला
प्रेमात काही बी होतं. प्रेमात मी तुम्हाला सांगतो कपडे काढून देईन, पण मला आडवा आला का नाही तुम्ही साहेबाला पाठवताय राव.
अहो, आम्ही सर्वसामान्य कशाला अधिकाऱ्यांना अडवू?
अहो, अहो, मग कशाला पाठवताय साहेबाला? मला येऊन भेटा ना, मी इथं बसलोय ना. साहेब आहेत का आज इथं?
ठीक आहे बघा साहेब, मला काय
हं? कशाला पाठवायचं तिकडे साहेबाला?
दोन
मिळत नाही काय बघा. पण जेवढी प्रेमाने काम होतं ना,
प्रेमात जेवढी काम होतील तेवढी होतील.
असू दे, चला द्या.
मग?
करायचं कशाला तुम्ही?
अहो, सगळे तालुका ही सगळं ऑफिस माझ्या मागे लागलं इथं माझ्या, मला इथनं घालवायचं. मी का तर लोकांची कामं करतोय चांगली म्हणून.
नाही, काम तर झाली पाहिजे.
माझ्या माग बाया सोडल्या, गडी सोडले, सगळे सोडले, बाया सुद्धा सोडल्या. तुम्हाला काय माहिती की गोष्ट?
नाही, मी कशाला.
पण मी पूर्ण उरलोय सगळ्याला, लक्षात घ्या. मी खानदानी मोठा आहे, पैसा पाण्याने भरपूर आहे. कुठं पैसे लागले ना, कानाकानात 10-20 लाख रुपये टाकून मी मोकळा होईन तिथं. तुम्ही असं समजू नका. 75 एकर बाग आहे ते माझं उजनीच्या कडेला, पलीकडं पळदेवच्या पलीकडं. कुणाला एक विचारा, चौकशी.
संपत्तीचा साहेब नाही संबंध.
संपत्तीचं नाही. तुम्हाला वाटतं ह्यो शासकीय काम करतोय, पण तुम्हाला वाटतंय ह्यो पगारासाठी करतोय.
आपण शासकीय काम करतोय. नाही, नाही, नाही.
असलं नाही. मी हाऊस म्हणून काम करतोय, काम करायचं म्हणून करतोय. माझा बाप इतका मोठा आहे ना, त्याला 1.75 लाख रुपये पेन्शन आहे.